तहसीलदार भुसावळ. मला आज दुपारी अचानक अशी तक्रार प्राप्त झाली होती की अशा अशा ठिकाणी उत्खनन सुरू आहे आणि त्या ठिकाणी गाड्या आणि जेसीबी आहेत. तर ते माझ्या आणि जळगावच्या हद्दीवर होतं. तिथे मी गोपनीय पद्धतीनं दुसऱ्या रस्त्याने तिथे जाण्याचा प्रयत्न केला. चिखल होता, तरी पण आम्ही तिथे पोचलो आणि तिथे स्पॉटला गेल्यानंतर मला तिथे जेसीबी पळून जाताना आढळला. त्यानंतर आणखी थोडं समोर आम्ही गेलो पायी पायी चालत जंगलामध्ये, तेव्हा काही गाड्यासुद्धा इकडे तिकडे सैरावैरा धावत असलेल्या दिसल्या. त्यांनी गौण खनिज उलटून दिला. महसुली पथक पाहिल्याबरोबर त्यांनी गौण खनिज त्या गाडीमधून उलटवला आणि तिथून ते पळताना त्यांनी प्रयत्न केला, पण चिखल असल्यामुळे त्यांच्या काही गाड्या फसल्या आणि त्यानंतर मग आम्ही त्या ताब्यात घेतल्या आणि त्यांना समजावून सांगितलं की आम्ही कारवाईसाठी आलेलो आहे, तर आता आम्ही कारवाई करून ह्या गाड्या जप्त करतोय, त्यामुळे आम्हाला सहकार्य करा. त्यानंतर पोलिसांना पाचारण केलं आणि मग त्या गाड्या आम्ही इथे आणून लावलेल्या आहेत.
टोटल किती गाड्या मॅडम?
6 डंपर आहेत आणि एक जेसीबी आहे.